मित्रांनो, फेसबुकवर एक पोस्ट viral होत आहे. अनेक जण ती पोस्ट कॉपी करून पेस्ट करून टाकत आहेत. त्यामध्ये त्यांनी महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसला कसे निकाल असतील यावर भाष्य केलेलं आहे. यामध्ये काँग्रेस पक्षाला सर्वाधिक पासष्ट जागा दाखवण्यात येत आहेत. त्यानंतर भारतीय जनता पार्टीला पंचावन्न जागा, राष्ट्रवादी अजित पवार गटाला दहा जागा, शिवसेना एकनाथ शिंदे यांना वीस जागा, उद्धव सेना यांना uddhav thackeray यांच्या गटाला पंचावन्न जागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला पासष्ट जागा आणि इतर अठरा जागा अशा पद्धतीने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचं गणित मांडण्यात येत आहे. यामध्ये कॉमेंटमध्ये अनेक जण आपापलं वेगवेगळं गणित मांडत आहेत, परंतु एकंदर महाविकास आघाडी सत्तेमध्ये येण्याचं गणित मांडलं जात आहे. आणि मित्रांनो, अशामध्ये मग वंचित बहुजन आघाडी आणि मनोज जरांगे पाटलांचं काय होणार याबद्दल मात्र कोणीही चर्चा करत नाही. म्हणजे एकंदरीत महाराष्ट्राचा कौल हे प्रस्थापित पक्षच सत्तेमध्ये बसवण्याचा दिसत आहे. अशामध्ये मित्रांनो, मग मान्य prakash ambedkar साहेबांचं स्वप्न कसं पूर्ण होणार की या प्रस्थापितांना घरी बसवायचं आणि वंचितची सत्ता आणायची. अशामध्ये वंचित बहुजन आघाडी सेपरेट लढणार आहे. वंचित बहुजन आघाडी आदिवासी आणि काही मायक्रो ओबीसी यांना सोबत घेऊन सेपरेट लढण्याचा त्यांचा विचार आहे आणि मनोज जरांगे पाटील त्यांना सोबत येण्याचं आव्हान करत आहेत, परंतु वंचित बहुजन आघाडीने सोबत येण्यास तुर्तास तरी नकार दिलेला आहे. आणि या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर काही गोष्टी लक्षात येतात मित्रांनो, की परत प्रस्थापितांचीच सत्ता येणार. मनोज जरांगे पाटलांचा इफेक्ट ज्या ज्या भागात आहे, काही भागामध्ये जर त्यांनी चांगले उमेदवार दिले तर मनोज जरांगे पाटलांचे किमान पन्नास उमेदवार किंवा किमान पन्नास आमदार निवडून आणण्याची क्षमता मनोज जरांगे पाटलामध्ये आहे. मग अशामध्ये मान्य prakash ambedkar साहेबांचं किंवा वंचित बहुजन आघाडीचं भवितव्य काय याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आणि जर वंचित बहुजन आघाडीने मनोज जरांगे पाटलांसोबत येण्याचा जर निर्णय घेतला आणि मुस्लिम समाज जर या युतीमध्ये जर सामील झाला तर मित्रांनो दीडशे प्लस जागा म्हणजे महाराष्ट्रामध्ये पहिल्याच प्रयत्नामध्ये सरकार बनू शकतं. असं असताना प्रस्थापितांना घरी बसवण्याची संधी असताना सुद्धा मान्य prakash ambedkar साहेब वेगळा विचार का करत आहेत हे मात्र मला कळायला मार्ग नाही. याचं उत्तर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी देणं अपेक्षित आहे. जर वंचित बहुजन आघाडीचा लढा हा प्रस्थापितांच्या विरोधामध्ये असेल, जर वंचित बहुजन आघाडीला वंचितांची सत्ता आणायची असेल, एकीकडे मान्य prakash ambedkar साहेब म्हणत आहेत की मनोज जरांगे पाटलांनी राजकारणामध्ये यायला हवं, मनोज जरांगे पाटलांनी हे निजामी मराठ्यांना घरी बसवायला हवं, परंतु मित्रांनो राजकारणामध्ये बोलणं सोपं आहे, करणं अवघड असतं. राजकारण इतकं सोपं नसतं. या प्रस्थापितांना घरी बसवणं किंवा जनतेच्या मनातून प्रस्थापितांची इमेज उतरवणं एवढं सोपं नसतं आणि यासाठी एक काहीतरी एक कारवा बनावा लागतो.
एक वादळ बनावं लागतं. ते वादळ तर बनलेलं आहे, परंतु त्या वादळाला अशा वेळी साथ देणं मान्य prakash ambedkar साहेबांचं कर्तव्य आहे, परंतु यापासून ते दूर जाताना दिसत आहेत आणि याबद्दल मात्र कोणीही भाष्य करत नाही. अशा वेळी सेपरेट लढून, वेगवेगळं लढून काहीही होणार नाही. भारतीय जनता पार्टीसारखा जगातील सगळ्यात मोठा पक्ष वेगळं लढण्याचा निर्णय घेऊ शकत नाही. जे प्रस्थापित पक्ष आहेत, काँग्रेस आहेत, राष्ट्रवादी आहेत, शिवसेना आहेत, हे सर्व प्रस्थापित पक्ष आहेत. यांच्याकडे सगळी साधनं आहेत, पैसा आहे. अशा वेळी सुद्धा हे सेपरेट लढण्याचा विचार करत नाहीत. मग जो वंचित समाज आहे, जो गरीब समाज आहे, जो गरजवंत समाज आहे, जो रयतेचा समाज आहे, तो समाज मात्र अशा वेळी वेगवेगळं लढण्याची भाषा करत आहे. यातच मित्रांनो एक पराभवाची मानसिकता मला यामध्ये कुठंतरी दिसून येते. या वंचित घटकाला, या गरजवंत घटकाला, या गरीब घटकाला जर या प्रस्थापितांना घरी बसवायचं असेल, प्रस्थापित व्यवस्थेला जर हरवायचं असेल, या प्रस्थापित व्यवस्थेच्या हातातून सत्ता आपल्या ताब्यात घ्यायची असेल तर मित्रांनो अशा वेळी या वंचितांनी एकत्र येणं काळाची गरज आहे. परंतु मित्रांनो असं होताना दिसत नाही. आणि मग अशा वेळी ज्या पोस्ट येत आहेत की काँग्रेसला एवढ्या जागा, भाजपला एवढ्या जागा, यांना एवढ्या जागा, या जागा अगदी सहज येतील. त्यामुळे हे जे पोस्ट करणार आहेत हे वास्तव दृष्टीने पोस्ट करत आहेत हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि परत प्रस्थापितांची सत्ता येणार, महायुतीची जाणार, महाविकास आघाडी येणार आणि मित्रांनो कोणीही आपल्या मूळ समस्या सोडवणार नाही. जी महायुतीची भूमिका आहे मराठा आरक्षणाबाबत तीच uddhav thackeray यांची आहे, तीच sharad pawar यांची आहे, तीच काँग्रेसची आहे. म्हणजे एकंदर कोणाचाही फायदा होणार नाही अशा पद्धतीची एकंदर परिस्थिती आहे. मात्र या परिस्थितीवर कोणीही बोलायला तयार नाही, कोणीही या परिस्थितीवर भाष्य करायला तयार नाही. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.